मंडळी नमस्कार. आज मी अतिशय एक आगळी वेगळी यशोगाथा घेऊन आपल्यासमोर आलो आहे. मत्स्यपालन हा व्यवसाय आता शेतीपूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी शेतकरी बांधव आणि विशेषतः शिकलेला तरुण त्या ठिकाणी करायला लागला आहे. बायोफ्लॉक नावाची एक मत्स्यपालनामध्ये एक पद्धत आहे. या पद्धतीचा वापर करून माळशिरस तालुक्यातील कोंढारपट्टा गावातील कानगुडे नावाचा एक तरुण माझ्यासोबत आहे, संजय कानगुडे.
नमस्कार.
हे पेशाने वकील आहे, पण वकिली न करता, वकिलीची प्रॅक्टिस न करता आपल्याकडे जी शेती होती आपल्या त्यांच्या भावाच्या सहकार्याने, वडिलाच्या मदतीने शेतीमध्ये आले आणि शेतीमध्ये आधुनिक शेतीचा प्रकल्प, आधुनिक शेती करण्याचं काम कानगुडे साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि आज यांच्याकडे हे जे आपण माझ्या मागे बघता या मोठमोठ्या टाक्या, या टाक्यामध्ये मत्स्य बीज सोडलं होतं आणि ते मत्स्य बीज आता त्या हार्वेस्टिंगला आलं आहे. त्याला शासनाचं अनुदान आहे नाही, कशाप्रकारे मत्स्यपालन केलं जातं, ही मत्स्यपालन नेम शेती नेमकी कशी असते, याचा काय फायदा होतो, याच्यामध्ये अडचणी काय, कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतो आणि परवडते का, ही सगळी माहिती आपण पेशाने वकील असणारे पण सध्या उत्कृष्ट शेती करणारे, आधुनिक शेती करणारे कानगुडे साहेबांकडे माहिती आपण सगळी जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
वकिलीचं शिक्षण झालं, मग प्रॅक्टिस?
हो, प्रॅक्टिस पुण्यामध्ये केली एक दोन वर्ष.
बर.
हो, दोन वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर घरची शेती होती घरची शेती होती मग शेती पूरक व्यवसाय करण्यासाठी मला मत्स्य व्यवसाय विभाग सोलापूर इथून मला ह्या बायोफ्लॉक पद्धतीची माहिती मिळाली.
हां हां बर बर
मग त्याच्यानंतर मी तिथं जाऊन चौकशी केल्यानंतर पंतप्रधान मत्स्य संपदा योजना जे मोदी साहेबांचा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे त्याच्यातून मला एक पंचवीस टँक पंचवीस टँकची मला मंजुरी मिळाली.
बर बर हां हे पंचवीस टँक आहे सगळे?
हो, पंचवीस टँक आहेत.
बर. किती एकर परिसर आहे?
हे साधारण एक सहा गुंठे आठ गुंठे आहेत.
आठ गुंठे फक्त? बर बर हां
हो, आठ गुंठे फक्त आहे. आणि हे जे टँक आहेत हे टँक साधारण चार डायमीटरचे आहेत.
हां बर.
चार डायमीटर आणि वन पॉईंट टू याची हाईट आहे.
हां बर बर.
एक साधारण पंधरा हजार लिटर पाणी याच्यामध्ये बसते एका टँकमध्ये.
ह्या टँकमध्ये? बर.
अशा प्रकारचे पंचवीस टँक आहेत.
हां.
याला साधारण एक साठ टक्के सबसिडी आहे.
साठ टक्के.
हो, साठ टक्के महिलांसाठी.
पंचवीस टँक आहे सगळे.
हो,
मग ही उभारणी करताना वगैरे सगळा टोटली सगळा खर्च किती आला?
टोटली पंचवीस लाख आहे.
सबसिडी किती मिळाली त्याला?
सबसिडी मला पंधरा लाख मिळाली
पंधरा लाख, म्हणजे दहा लाख तुमचे पदरमोड झाली.
पदरचं. हो हो हो.
मग टँक उभे झाले, मग नंतर प्लॅस्टिक वगैरे सगळं कसं पुढं प्रक्रिया कशी वाढली पुढं?
हे सगळे माहिती घेत गेलो मी यूट्यूबवरून किंवा ज्यांचे प्रोजेक्ट आहेत सातारा, सांगली याच्यातून, आणि अशी माहिती घेत घेत मी हे सगळे स्वतःहून उभारले.
बर. हां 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 बर.
हां,
मग टँक उभारणीला मजूर मिळाले का त्या त्या पद्धतीचे तसे?
हो, मजूर मिळाले, मजूर मिळाले.
बर. मग प्लॅस्टिक वगैरे नंतर टाकलं का?
हो हो हो.
बर. प्लॅस्टिक टाकल्यानंतर मग आता मेन पार्ट मत्स्यबीज निवड करणे आणि टाकणे.
मत्स्यबीज हा हा महत्त्वाचा पार्ट आहे, कारण ह्याच्यातून जर तुम्हाला चांगल्या गुणवत्तेचे मिळाले तरच हे होते.
बर. हां.
मग आपण आर जी सी ए जे गव्हर्मेंट मान्यता प्राप्त प्राप्त संस्था आहे, त्याच्यातून आपण गिफ्ट तिलापिया या नावाचे आपण एक वीस हजार सीड आणले.
रिकग्नाइज, हां, मान्यता प्राप्त. हां हां बर बर हां
म्हणजे प्रत्येक टाक्यात त्या त्या पद्धतीने आपण कॉन्ट्रीब्यूट करून सोडले.
सोडले. हां,
एक साधारण मला ते इथं पोच होईपर्यंत तीन रुपये चार रुपयेपर्यंत पडते.
एक पिलं.
हो, एक एक एकाचा खर्च.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर मग आपण हे एक दोन महिने थोडंसं सांभाळावं लागते त्यांना.
बर बर किती साईजचे असताना तुम्हाला मिळाले होते?
दोन महिन्यानंतर मग हे साधारण पाच हजार लाईन म्हणजे लाईनवर असते ते, म्हणजे एका किलोत पाच हजार मासे बसले जातात एका किलोत पाच, एवढे लहान असते ते, एकदम लहान.
बर, एका किलोमध्ये. बरं, एवढी म्हणजे लहान साईज होती, बोटाच्या एवढी बी असेल. बरं, याच्यापेक्षाही लहान.
हो, लहान असते.
मग तुम्ही ते टाक्यांमध्ये सोडले, त्याचं खाद्य व्यवस्थापन कसं केलं मग?
हो हो. खाद्य लहान असताना साधारण चार वेळेस द्यावं लागते खाद्य.
बरं, दिवसातनं.
हो, आणि ज्यावेळेस ते पन्नास ग्रॅमच्या पुढे जातील त्यावेळेस दोन ग्रॅ दोन टाईम द्यायचे.
हां हां. आणि मग पाणी कसं कुठलं?
पाणी साधारण एक चार पाच दिवसातून.
हे हे पाणी आपलंच रेग्युलर पाणी, विहिरीचं किंवा बोरचं?
हो हो, याच्यामध्ये हो याच्यामध्ये केमिस्ट्री आहे थोडीशी.
बर
याच्यामध्ये आपण एक फ्लॉक तयार करतोय.
बर
तो फ्लॉक म्हणजे जीवाणू, तो जीवाणू माशाची विष्ठा खातोय आणि त्या जीवाणूला मासा खातोय, म्हणजे ते एक रिसायकल आहे.
हां बर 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 रिसायकल.
त्याच्यामुळे ह्याची वास येत नाही आणि थोडंसं आपल्या खाद्यात पण बचत होते.
हां बर. मग ते कधी मासा तयार होतो परफेक्ट?
एक साधारण सहा महिने मिनिमम लागते. जर थंडीच्या ह्याच्यात जास्त वेळ लागते, सहा महिने.
सहा महिने. हां, सहा महिने तर तयार होतो. किती किलो साईज झाल्यावर तुम्ही विक्रीला काढता?
एक पा तीनशे ग्रॅमपासून ते साधारण पाचशे साडेपाचशे ग्रॅमपर्यंत होते.
अर्धा किलोपर्यंत काढतात.
हो हो, अर्धा किलो होते.
आता कितवं पीक आहे तुमचं हे?
हे एक क्रॉप झाले आपले, एक क्रॉप झाले.
एक क्रॉप झाले. किती निघाले हो मासे सगळे?
एक साधारण एक सात साडेसात टन मासा निघाला आपल्याला.
सात साडेसात टन.
हो, शंभर रुपयेपासून ते दीडशे रुपयेपर्यंत मिळाला आपल्याला.
कसा रेट मिळाला? बरं, किती झालं पैसे?
एक स नऊ साडेनऊ लाख रुपये झाले.
नऊ लाख. नऊ लाखात मग खर्च किती झाला होता?
नऊ लाखातून एक साडेसहा लाख रुपये खर्च झाला आपल्याला.
बरं, तीन लाख रुपये आपण धरूया मिनिमम.
हो हो,
तीन लाख रुपये किती दिवसात झाले तुम्हाला?
एक सात महिने, सहा सात महिने लागतात.
सात महिन्यात. सात महिन्यात तीन लाख रुपये.
हो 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 बरोबर.
मग कसं परवडले का मग हे? बरं, मग तुम्ही हा हाच व्यवसाय कसा निवडला? शेतीपूरक व्यवसाय अनेकही आहे.
हो,
आता हा ऊस पट्टा आहे, या भागात दुधाचे डेऱ्या वगैरे भरपूर आहे, म्हणजे कोंढारपट्टा, नेवरे, नांदोरे वगैरे. मग तुम्ही असं जर्सी पालन किंवा म्हैस पालन असा व्यवसाय का निवडला नाही?
याच्यात कसं आहे साहेब, याच्यात थोडंसं कष्ट कमी आहे.
बर
हां, आणि थोडीशी टेक्नॉलॉजी आहे.
बर
हो, याच्यात आपण थोडीशी केमिस्ट्री पण आहे आणि जे शिकलेले तरुण आहेत त्यांच्यासाठी हा थोडासा आव्हानात्मक आहे.
बर
म्हणजे ह्याच्यामध्ये अमोनिया वाढला न पाहिजे, नायट्रेट वाढलं न पाहिजे, नायट्रेट वाढलं न पाहिजे, टी डी एस मेंटेन झाला पाहिजे, पी एच, म्हणजे आपण कमी ह्याच्यात जास्त उत्पन्न घेतोय.
हां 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 बरोबर.
आणि एक थोडंसं बौद्धिक कष्ट जास्त आहे, शारीरिक कष्ट कमी आहे.
बर. पण कधी कधी होऊ शकते पाण्याचं प्रमाण, पाणी कमी असं झालं तर वगैरे, तुम्ही म्हणता T H T D S वगैरे कमी असाल, मासे मरू पण शकता ना.
हो हो, ते हो ते आपल्या लक्षात येतं, रोजच्या रोज आपलं चेकअप असते ते.
बरं, हां.
रोज एक लक्षात येतं की बाबा मासा एखादा मासा आल्यानंतर तो वर तोंड करतोय किंवा त्याचं बॉडी लँग्वेजवरून आपल्या लक्षात येते की बाबा ह्याच्याकडे एखादा रोग झाला आहे किंवा ह्याच्यात फंगल इन्फेक्शन असते, दुसरं काही नसते.
बरं, रोग दुसरा काही नाही.
काही नाही, काही
बरं, तुम्ही माझं प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
नाही, अशीच माहिती घेतली होती आणि गव्हर्नमेंटचं एक प्रशिक्षण झालं होतं, हो, पुण्यात चालतं आपले पुणे रिजनचे जे उपायुक्त आहेत सिकरे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक प्रशिक्षण झालं पुणे शिवाजीनगर ॲग्री कॉलेजला, आणि त्याच्यातून आपण प्रशिक्षण पण घेतलं होतं.
बर बर हं. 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 हं, हं. बरं, मग खाद्यामध्ये आता काय कुठलं खाद्य असतं यांना?
ह्यांना खाद्य एम एमवर असते, जशी साईज वाढेल तशी त्या पद्धतीने एम एम असते.
हां.
प्रोटीनचं खाद्य असते जास्त करून.
बरं, मग आपलं गावठी खाद्य टाकून चालत नाही?
नाही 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 गावठी नाही
काही काही वेळेस बरंच आपण आता रेग्युलर काय करतो, नदीला वगैरे गेलो होतो मासे पकडायला, आपण चपाती वगैरे हे ते ते हे असतात बारीक बारीक, तर काय ते शिंदडे काय म्हणतो आपण त्याला, गांडूळ वगैरे तसे, तसं काय नसतं याला.
नाही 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 अजिबात नाही. हो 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 हो, गांडूळ गांडूळ नाही नाही नाही, ते याच्यात काही नाही तसं.
म्हणजे सगळं खाद्य आधुनिक ते बाजारामधनं.
हो हो, हे हे याच्यामध्ये म्हणजे प्रदूषण कसलंही नाही या पाण्यामध्ये, अजिबात नाही.
बरं.
तुम्हाला अमोनिया कंट्रोलमध्ये असणार, T D S, P H सगळं आहे याच्यात.
हं.
अजिबात म्हणजे प्रदूषित पाणी नाही आहे. हे सगळं हे जे मीटर आहेत, हो, ह्याचे मीटर आहेत, हो लक्षात येतं.
नाही, मग कसं कंट्रोल करावं लागतं मग ते? बरं. बरं, ते मीटरवरनं लक्षात येतं का?
हो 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 हो.
मग लगे आपण टी डी एस वगैरे बघायचं, चेक करायचा.
समजा अमोनिया वाढला असेल तर तुम्हाला गूळ वगैरे सोडावा लागतो, किंवा नायट्रेट नायट्रेट वाढला असेल तर थोडंसं पाणी एक्सचेंज करायचं, दहा वीस टक्के पाणी काढायचं आणि नवीन पाणी टाकायचं.
हां. बऱ्याच ठिकाणी असं हौशी बायोफ्लॉक मासे पालन पण सुरू होतं, पण कालांतराने ते पाणी मेंटेन करता येत नाही किंवा मत्स्य दर मिळत नाही वगैरे बंद पडतं.
हो,
मग कशी अशा वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे?
ह्याची कसं आहे, ह्याच्यात असं म्हणजे थोडंसं लक्ष स्वतःहून देणं, हे जर दुसऱ्याच्या जीवावर सोडलं तर हे होणार नाही.
हं. बर.
हे तुम्ही दोन दिवस जर ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं, अमोनिया वाढला तर माशाची मर जास्त होते, असं होतंय, आणि माशाचं वाढ होत नाही त्या तुलनेत.
हं. बर. हां. हं. आता ही तुम्ही मत्स्य सगळे काढले, मासे काढल्यानंतर मग पाण्याचं काय करता तुम्ही मग?
हे शेतीसाठी आपण वापरतो, शेतीसाठी वापरतो.
बर. हां.
हे सगळं पाणी आपलं शेतीला, म्हणजे इथून खाली शेतीत आपण हे केले आणि तिथून शेतीला आपण हे करून टाकू.
त्याला फ फायदा पण होत असेल कारण पाणी सगळं सकस.
हो एकदम, हो हो, अमोनियाचं पाणी आहे, नायट्रेट नायट्रेट असल्यामुळे चांगलं आहे शेतीसाठी पण.
हं. आता तुम्ही मग पाणी सोडता कसं सो याच्यामध्ये पाणी माशांना कसं?
ते काय तसं आहे, ते इनलेट आउटलेट आहे याला सगळे.
बरं. हां. बरं बरं. किती दिवसाला पाणी काढायचं?
एक चार पाच दिवसाला पाणी ड्रेन करायचं. ड्रेन म्हणजे कशासाठी करायचं, हे जी जी विष्ठा वगैरे आहे थोडीफार जे राहिलेली ते एका ठिकाणी गोळा होते, ते स्लज म्हणतो आपण त्याला, आणि ते मग एक दोन चार सेकंदात ते निघून जातं.
हां. हां. बरं. हं. मध्ये तुम्ही आता मध्य सेंटरला असं एक पाईप पण बसवला आहे, त्याला होल टाकले, काय ते नेमकं करतंय?
बरोबर आहे. हो हो हो, तेच ते स्लजसाठी आहे.
बरं. आणि वरूनही पाणी सोडले ते काय?
ते पाणी आपण म्हणजे इन म्हणजे जे बोरचं वगैरे पाणी आहे ते स्वच्छ पाणी यात टाकायचं आणि बाकीचं ते ड्रेन त्याच्यातून करायचं.
हां. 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 ते सगळं घाण निघून जातं का मग?
हो हो हो.
आता दुसरं याला टेन्शन काय असतं मत्स्यपालनाला?
टेन्शन थोडंसं लाईटचं एक आहे, म्हणजे याला लाईट जास्त वेळ ऑक्सिजन चालू राहायला पाहिजे, कारण ह्यातला जीवाणू पण थोडं डिओ लेवल जर कमी आली जीवाणू पण मरतो.
बरं. हां. बरं, मग लाईट किती लागते हो याला?
लाईट साधारण म्हणजे जास्त दहा बारा तास लाईट जाऊन चालणार नाही.
बरं.
म्हणजे कंटिन्यू लाईट पाहिजेच. मग ऑक्सिजन तुम्ही कायम चालू ठेवता का हा मधला पाण्यातला?
थोडक्यात कंटिन्यू. हो, कायम असते. जास्त जर डेन्सिटीत असेल तर आपण कायम चालू ठेवतो.
बरं.
म्हणजे मासा जर जास्त आपण सोडला, बाबा आठशे नग सोडले तर त्यावेळेस जास्त लागते, नाहीतर आता लागत नाही.
म्हणजे ते हं.
कमी असेल तीनशे चारशे मासा राहिला असेल तर जास्त वेळ लागत नाही.
बरं. तुम्ही त्याच्याकरता काय पाईप सोडले का मध्ये?
हो हो, पाईप आहेत, ऑक्सिजनचे पाईप आहेत, हवेतला ऑक्सिजन.
हां. बरं, ते पाईप बरोबर ऑक्सिजन, हां, हवेतला ऑक्सिजन हे करता.
हो
याला आता तुम्ही वर हे मारले, नेट मारले, पावसाचा काही त्रास, उन्हाळ्याचा काही त्रास?
हां, ग्रीन काही होत नाही, काही नाही.
बरं
ह्याच्या ह्याच्या कशासाठी की बाबा पक्षी वगैरे येऊन खाऊ नये म्हणून आहे.
बरं, म्हणजे असं ओपन राहिलं तरी चालू शकतं, फक्त पक्ष्यांपासून याला हे असतं.
हो हो, पक्षीपासून आहे किंवा आसपासचे एखादे जनावर, कुत्रा म्हणा काय याच्यामध्ये आत येऊ नये म्हणून.
हं. आता जी तुम्ही व्हरायटी ठेवली, कुठली ठेवली आहे? चिला गिफ्ट तिलापी.
हे गिफ्ट गिफ्ट तिलापिया म्हणून आहे. हो,
कुठली व्हरायटी मग चांगली आहे?
आता याच्यामध्ये गिफ्ट तिलापिया करतात, मोनोसेक्स करतात, मरळ करतात.
हां. बरं, चांगली कुठली व्हरायटी?
हो, असे तीन चार. मरळ पण चांगले आहे, गिफ्ट पण चांगले आहे.
बरं
गिफ्ट आपले इथे चालते जास्त आणि थोडंसं रफ अँड टफ आहे.
बरं, याचं मार्केटिंग कसं करता मग तुम्ही?
मार्केट मार्केटिंग आपल्याकडं लोकल पण घेऊन जातात, जे लोकल विकणारे असतात ठेलेवाले ते घेऊन जातात, नाहीतर व्यापारी आले तर ते घेऊन जातात.
बरं. हो. हां. पण चवीला काय आहे मग कुठला मग आता कसं आहे, पाण्यातला किंवा वड्याचा मासा किंवा नदीमधला मासा?
चवीला अतिशय उत्कृष्ट आहे. ते तो मासा आपण ह्याला खाद्य जे देतोय ते हाय प्रोटीनचं देतोय.
हां. याला हां.
हो, आणि याच्यात प्रदूषित कसलाही नाही त्याच्यात, त्याच्यामध्ये घाण पण आतनं जास्त निघणार नाही.
बरं. हं.
एकदम स्वच्छ मासा, चवीला अतिशय उत्कृष्ट मासा आहे. हा खाल
दरा दरामध्ये काही फरक पडतो का?
दर आपण जास्तच घेतो ना, कारण आपल्याला एक किलो तयार करण्यासाठी साधारण साठ ते सत्तर रुपये लागते.
एक किलो मासा तयार करायला?
एक किलो बायोमास तयार करायला साठ ते सत्तर रुपये लागते.
हां हां.
मग तो शंभर रुपये पण जातो, कधी एकशे वीस पण जातो, दीडशे पण जातो, ते मार्केटवर अवलंबून आहे.
हं. बरं बरं बरं. वर्षातून किती वेळा उत्पादन मिळतं?
दोन वेळेस होतं की.
दोन वेळेस.
हो हो.
मग तुम्ही आता ही काढलं सगळं, आता समजा हे मासे विकले, परत गॅप किती दिवस देता तुम्ही?
गॅप कसा असते याला आपण नर्सरी टँक म्हणून एक दोन तीन टँक आपले, आता समजा एक महिन्यात सेल आउट होणार आहे म्हणलं तर दोन टँक रिकामे असतात आपले, आणि दोन टँकमध्ये आपण नर्सरी टँक म्हणून ते एक दोन महिने त्यांना दोन टँकमध्ये सांभाळतो, लहान आणलेले पिल्ले दोन टँकमध्ये, आणि तोपर्यंत हे मासा गेल्यानंतर मग आपण डिस्ट्रीब्यूट करतो, बाबा प्रत्येक टँकमध्ये पाच पाचशे सोडतो.
हां हां, अलीकडे. हां, म्हणजे लहान आणलेले पिले त्या दोन टँकमध्ये घ्यायचे. हां,
ते
म्हणजे काढायला काय जाळी वगैरे असते का काय?
जाळी असते, नाही तर पाणी आपले फेक जाळीनं काढू शकतो किंवा पूर्ण पाणीच ड्रेन करायचं, थोडंसं ठेवायचं खाली, एक साधारण गुडघे इतकं वगैरे ठेवायचं.
बरं. हां हां हां. हं. म्हणजे गॅस आपण जसं कुक्कुटपालनमध्ये गॅप असतो मोठा पहिले शे बरं, लगेच तुम्ही कंटिन्यू करू शकता.
हां, नाही नाही, त्या तसा गॅप तसा गॅप नाही आपल्याकडे. हो, लगे लगे लगेच.
बरं, बाकी इतर काय अडचण भासते का तुम्हाला?
इतर अडचण काही नाही सध्या तरी, काय नाही, फक्त सीडमध्ये फसवलं जाऊ नये एवढं फक्त असते.
बरं बरं.
सीड चांगलं, सीड की बाबा तेच आहे का, गिफ्टच आहे का.
सीड घेताना काय काळजी घेता मग तुम्ही? बरं. आता प्रायव्हेट पण सीड बरेचसे मिळायला लागले ना मग?
हो, ते लोकल कलकत्तावाले वगैरे ते फसवले जातात ना, मर जास्त होते.
बरं, मर जास्त होते.
हो
तुम्ही शासनाच्या याच्याकडनं ऑथोराईज याच्याकडनं घेतलात, त्यामुळे मरचं काय नसते.
हो, आतोरा घ्यायचं मर होते पण थोडी कमी प्रमाण.
बरं, मग तरी साधारण एका टाकीमध्ये किती मासे बसवता तुम्ही?
एका टाकीमध्ये आपण एक सातशे आठशे मासे सोडतो मासे बस.
सातशे आठशे. मोठे झाल्यानंतर काय अडचण म्हणजे हे होत नाही का, म्हणजे दाटी?
ते एक मर मर होते ना त्याची, एक दो एक शंभर दीडशे मर होतीच त्याची.
बर. खाद्य तुम्ही सांगितले की दिवसातनं सुरुवातीला चार वेळेस.
दोन वेळेस का सुरुवातीला चार वेळेस लहान असताना, आणि ज्यावेळेस मोठे होतील एक शंभर ग्रॅमचे दोन वेळेस दिले तर चालते.
हां. प्रोजेक्ट तुम्ही तयार केला, मग तुम्हाला केंद्र सरकारचं अनुदान मिळालं का राज्य सरकार?
हो हो, केंद्र केंद्राचं आणि राज्य दोन्ही मिळून अनुदान आहे.
केंद्र सरकार. केंद्राचं किती मिळालं?
केंद्राचं साठ टक्के आणि राज्याचं चाळीस टक्के.
साठ टक्के. आणि राज्याचं? बरं. मग याला काय प्रोजेक्ट तयार करायला काय अडचणी भासल्या का तुम्हाला?
काही नाही काही
कारण नवीनच प्रयोग प्रयोग आहे हा, या भागात तर हा प्रयोग नाही.
हो.
मग तुम्हाला प्रयोग करताना अगोदर,
करताना फक्त तयार करताना लेबरचं वगैरे थोडंसं प्रॉब्लेम आले.
कारण लेबर तेवढी प्रशिक्षित लागणार तुम्हाला टाकी.
हां हां, स्किल्ड लेबर नाही आहे किंवा आली तर थोडे बनवणार जाणार, मग ते आपण जायचं बघायचं, त्याच्यानंतर इथं येऊन आपल्या इथल्या वेल्डरला सांगायचं बाबा अशा पद्धतीनं बनव, समजा एखादं चुकलं तर त्यात दुरुस्ती करायची, हे एवढंच आहे.
हां. हं. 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 हं.
ह्याच्यात स्लोप असतो, खाली तव्यासारखा आकार आहे की ड्रे जेणेकरून की सगळा स्लज जो आहे तो एका ठिकाणी गोळा झाला पाहिजे.
बर. हां, आज खाली यायला पाहिजे, बरोबर आहे.
हो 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 हो, मग तो स्लोप मेंटेन करणे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यात.
हां, विष्ठा ती घाण असते ते. हां हां. आणि मग प्लॅस्टिक तुम्ही आता किती वर्षानंतर बदलता?
हे साधारण आता तरी ते कंपनीच्या म्हणण्यानुसार एक चार पाच वर्ष हे प्लॅस्टिक टिकते, ह्याला तारपोलिन म्हणायचं.
बरं. हां, बरं बरं बरं. हां हां.
हे मेज जाळे,
आणि साईडचं ही पिवळं जाळी ही?
हे फक्त प्रोटेक्शन कव्हर आहे, हे हे महत्वाचं आहे.
बरं बरं. हां, प्लॅस्टिक चार पाच वर्ष याला काही होऊ शकत नाही, त्यानंतर पुन्हा बदलायचं.
हो, काय होत नाही, बदलायचं ते.
तर हा जो व्यवसाय इकडं सुरुवातीला केलं, हे टाक्या वगैरे बांधकाम ज्यावेळेस सुरू झालं असेल, तसं आजूबाजूच्या लोकांनी बघितलं असेल, काय त्यांना काहीतरी कुतूहल वाटलं असेल की
हो हो हो, नवीनच होतंय, नाही होत नवीन का.
हां, निगेटिव्हिटी भरपूर झाली असेल.
हो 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 हो, एवढं होणार नाही, एवढ्यात तेवढं निघणार नाही माहीत आहे.
हां,
हे इस्रायल टेक्नॉलॉजी आहे थोडीशी, इंडोनेशिया वगैरे तिकडल्या भागात जास्त चालते, आपल्याकडे यू पीमध्ये जास्त आहेत, हरियाणात जास्त आहेत.
बर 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 बर. जिल्ह्यामध्ये किती प्रकल्प आहे आपल्या सोलापूर?
आत्ता जिल्ह्यामध्ये सध्या तरी एक दोन तीन दोन प्रकल्प फक्त माझ्या माझ्या ह्याच्यातून चालू आहेत, एक ते दोन आहेत
बर. पुढे भविष्यात आता काय वाढवण्याचा संकल्प?
आत्ता माझ्या का.
हं?
आता आता सध्या तरी व्यवस्थित आहे, हां, एवढं होतं आहे आपल्याला.
बर. दोन बॅच निघतात, किती उत्पन्न होतं दोन बॅचला
दोन बॅच मिळून आपल्याला साधारण चार पाच लाख रुपये राहतील वर्षाकाठी.
वर्षाकाठी? खर्च किती होतो त्यातला?
हो, शंभर नाही नाही प्रॉफिट सांगतोय, प्रॉफिटच राहतो पाच लाख रुपये राहील.
म्हणजे हा प्रॉफिट किती राहतं? पाच लाख रुपये दोन बॅचला ब बारा महिन्यात, म्हणजे चांगलं आहे.
हो हो, बारा.
इतर इतर शेतीमध्ये काय काय तुमच्या आता?
हो, आता द्राक्ष आहे, ऊस आहे, केळी आहे.
बर बर.
हो
द्राक्षे, केळी, ऊस आणि हे उत्पादन कुठलं सोपं कुठलं वाटतं?
हो हो, सोपं काय, हे पण आहे सोपं.
हां,
हे कसं आहे, ह्याला जास्त हे नाही आहे आपलं मॅन पॉवर लागत नाही.
मॅन पॉवर लागत नाही.
दोन लेबर असते आपल्याकडे कायम, सकाळी खाद्य टाकायचं, संध्याकाळी खाद्य टाकायचं.
बर. हं.
आणि मी स्वतःहून फक्त पॅरामीटर बघतो पाण्याचे, P H, T D S.
बर.
आणि सुरुवातीला ज्यावेळेस लहान पिल्लं असतील त्यावेळेस फक्त सांभाळ करायचा.
हां. हं. एकदा मोठे झाले फक्त खाद्य टाकत राहायचं.
हो, खाद्य टाकत राहायचं.
स्लज वगैरे तीन चार दिवसाला हे करत राहायचं, पाणी चेंज करत राहायचं, एवढंच आहे.
हं. मगाशी मी विचारलं, बऱ्याच ठिकाणी सुरू झालेले बंद पडले, मग बंद पडू नये म्हणून काय दक्षता घ्यावी लागते?
थोडंसं ज्यांच्याकडे आहेत त्यांनी स्वतःहून लक्ष घातलं पाहिजे.
हं. हं.
आणि ह्याच्यात थोडंसं प्रॉफिट कमी आहे.
बर.
म्हणजे बाहेरच्यांना आता कसं आहे, यूट्यूबला वगैरे दाखवतात मला एका बॅचला दहा लाख मिळाले, पंधरा लाख मिळाले, असं काय नाही, एवढं नाही आहे.
हो हो. हां हां हां.
एक पाच लाख, हा एका वर्षात पाच लाख रुपये तर अगदी सहजासहजी खर्च जाऊन मिळू शकते.
एका बॅचला किमान पाच लाख रुपये मिळतात. बर बर.
आणि याच्यात आपल्याकडे कसं आहे, आता सध्या माशाचं विक्री जास्त आहे, लोक म्हणजे हॉटेलला वगैरे जास्त आहे, व्यापारी वर्ग चांगला येतोय.
बर हां. बर.
आणि एकदा ह्यातला मासा खाल्ल्याला शेत जो खाणारा वर्ग आहे ग्राहक, तो परत परत मागतो.
ग्राहक ग्राहक हां हां. बर, कारण तुम्ही खाद्य जे प्रोटीनचं असल्यामुळे त्याला चव.
हो, प्रोटीनचं खाद्य आहे आणि पाणी वगैरे व्यवस्थित असल्यामुळं ह्याला कसल्याही प्रकारचं बाकीचं इतर खात नाही ना तो काहीच, अच्छा, त्यामुळं टेस्ट चांगली आहे याची.
हं. बरोबर आहे. हां. किती किलोपर्यंत वाढू शकतो आपण जर?
आता माझ्याकडे तर सहाशेपर्यंत आहे, सहाशेपर्यंत होता.
बर.
मग पंगास वगैरे असेल तर तो आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत वाढतो पंगास.
मी एक एक किलोपर्यंत जाऊ शकतो.
हो हो, पंगासिस म्हणून एक व्हरायटी आहे.
व्हरायटी वेगवेगळी घेतली तर होऊ शकतो.
हो हो, पंगासिस म्हणून एक आहे, त्याला आपण पंकज वगैरे म्हणतो.
हं. हं.
तो साधारण एक नऊशे ग्रॅमपर्यंत आठशे ग्रॅमपर्यंत जाऊ शकतो त्याला.
सुरुवातीला टाक्या बनवताना किंवा शेड उभा करताना जे हसले किंवा ज्यांनी नावं ठेवले त्या जातानाही मासे वगैरे बघत असतील, काय म्हणतात, काय रिॲक्शन आहे?
आता काय नाक हे करून जातात, आपले तोंड दडवून जातात.
बर.
हो, कारण त्यांना वाटत नव्हतं, ते म्हणले हे अनुदानासाठी केले, असं झाले तसं झाले.
हां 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 हां.
मग आता त्यांना दाखवल्यानंतर काय ते बोलतीच बंद झाली त्यांची.
बर, किती तुमच्यापासनं बघून किती जणांची तयारी झाली मत्स्यपालन करायला?
तयारी तर आता भरपूर जणांची आहे बरं का, पण आता ते गव्हर्नमेंटचं आता चालू झालं, त्यात प्रोजेक्ट वगैरे टाकून ते जसे अनुदान मिळतील तसे करतील ते.
बर. म्हणजे ऑनलाईन अगोदर सगळं भरून मग ते मंजुरी यायचे, मग होतंय.
हो हो हो, मंजुरी येते. हो,
वकिली व्यवसाय केला, किती वर्ष केला? दोन वर्ष पुण्यामध्ये, पुन्हा इकडे गावाकडे आले.
दोन वर्ष पुण्यामध्ये केलं. हो, गावात.
मग काय आता बरं वाटतंय का? म्हणजे कारण पुण्यात राहिले असते तर हायफाय जीवन झालं असतं, इथं आता.
हो हो, नाही आपल्याला शेतीची आवड किंवा शेतीपूरक व्यवसायाची आवड असल्यामुळे आपण हे नवीन नवीन करत राहिलो.
हां. तुमचे बंधू कुठे आहे सर्व्हिसला?
ते पुण्यात डेप्युटी कमिशनर आहे जे सुनील कानगुडे.
मग डेप्युटी कमिशनर, काय नाव त्यांचं? सुनील कानगोडे. आता तुमच्या बरोबरची मित्र पुण्यातले थांबले असेल पुण्यामध्ये, तुम्ही इकडे आलाय, तुमची त्याची फोनवर कधी चर्चा होत असेल की बाबा काय मग कसं कोण भारी पडते चर्चेत?
हो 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 हो, ते ते बाग चर्चेत मीच भारी पडतोय.
बर
त्यांचं जीवन म्हणजे फार हे ना, असे आपल्या शेतीसारखं नाही त्यांचं, ग्रामीण भागात निवांत हे सगळं करत करत आपलं उत्पन्न पण त्यांच्या एवढं जाते.
बर बर बर. हां.
हो,
किती वर्षाला उत्पन्न होतं शेतीमधनं सगळं? किती शेती सगळी तुमची?
शेती एक साधारण मला दहा एकर शेती आहे.
बर, किती वर्षाला उत्पन्न? हे पाच लाख धरून
हे पाच लाख धरून मला साधारण पंधरा लाख होते की वर्षाकाठी पंधरा.
वर्षाला. आणि स्वावलंबी जीवन म्हणजे नोकरीच्या मागं तरुण पळताय तुम्ही, नोकरी सोडून इकडे आला, वकिली म्हणजे नोकरी आपण म्हणूया, व्यवसाय म्हणूया.
हो हो हो, नोकरी नोकरी नोकरी. हो हो,
मग आता जे तरुण असे पळताय मागं आठ तासासाठी वगैरे, त्यांना काय तुम्ही सल्ला देणार?
त्यांना हे असे शेतीपूरक व्यवसाय केले पाहिजेत.
हम्म.
मत्स्यपालन असेल, शेळीपालन असेल किंवा आणखीन तो पोल्ट्री असेल, एसीची पोल्ट्री, असं केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्यातून चांगले उत्पन्न मिळते स्वतः.
तुम्हाला वाटलं होतं का हो असं मी आता करतोय डेअरिंग पण शक्य होईल असं वाटलं होतं?
आता हे ज्यांच्याकडे प्रोजेक्ट बंद केलेल्यांकडे मी कधीच गेलो नाही, ज्यांच्याकडे चालू आहे त्यांच्याकडेच गेलो मी.
बरं, महत्त्वाचा विषय तो आहे.
हां, हो, गेला नाही मी अजून.
निगेटिव्हिटीकडे तुम्ही गेला नाही, सकारात्मक माणसांकडे गेला त्यामुळे.
हो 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 हो
तर म्हणजे आपण पाहिलं संतोष कानगुडे नावाचे हे एक तरुण शेतकरी यांनी बायोफ्लॉक मत्स्यपालन त्या ठिकाणी सुरू केले. केंद्र सरकार राज्य शासनाकडचं अनुदानसुद्धा या व्यवसायाला मिळतं. शेतीपूरक अनेक व्यवसाय आहेत, पोल्ट्रीचा व्यवसाय आहे, जर्सी गाय पालन, म्हैस पालन वगैरे असे अनेक व्यवसाय, पण या सगळ्या व्यवसायामध्ये एक वेगळा व्यवसाय निवडण्याचं काम यांनी केलं. पुण्यामध्ये काही दिवस वकिली व्यवसाय केला, त्यामध्ये रमले नाही, गावाकडे शेतीमध्ये आले. वडिलांच्या सद सहकार्याने, आपले त्यांचे बंधू डेप्युटी कलेक्टर आहे, या सगळ्यांच्या सहकार्याने शेती करायला लागले आणि खऱ्या अर्थाने संतोष कानगुडे आज त्या संजय कानगुडे आपल्या शेतीमध्ये आज पूर्णपणे समाधानी.
संजय.
मत्स्यपालनामध्ये सुरुवातीला ज्यांनी नावं ठेवली ती लोकं आता येता जाता आवर्जून थांबतात आणि पूर्ण टँक टँकमधले वाढलेले मासेसुद्धा बघतात आणि यांचं जे उत्पन्न आहे संजय कानगुडे त्या उत्पन्नाचं कौतुक करतात. वर्षभरामध्ये दोन बॅच जातात, उत्पन्न त्या ठिकाणी पाच ते सहा लाख मिळतं. भविष्यामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न डबल टिबल होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण मासे खाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली. मंडळी मंडळी शेतीपूरक व्यवसाय जर असे वेगळे निवडले तर नक्कीच आमच्या तरुणांना शेती शंभर टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के परवडते, हे संजय कानगुडे यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. नोकरीच्या मागे जे पळता त्या तरुणांसाठी संजय कानगुडे हे नक्कीच मोठा एक आदर्श आहे असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. ज्या तरुण शेतकरी बांधवांना या व्यवसायामध्ये यायचं असेल त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे कानगुडे यांचा. संजय कानगुडे यांच्याशी जर तुम्ही संपर्क केला, कशाप्रकारे प्रोजेक्ट उभा करायचा, कशाप्रकारे मत्स्य बीज निवडायचे, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, ही ए टू झेड माहिती संजय कानगुडे हे देतील. कारण मंडळी हा कानगुडे नावाचा तरुण अस्सल एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, कारण शेतीमध्ये मासेरूपी सोनं हा तरुण या ठिकाणी कमवते. मंडळी शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ अशाच वास्तव यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन यशोगाथा आपल्याला दररोज पाहायला मिळतील. धन्यवाद.